विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, पुरवठा निरीक्षक बरोबर याचा जो नुकताच पेपर झालेला आहे त्यावर आधारित कोणते प्रश्न विचारण्यात आले. प्रश्न आपण घेणार नाही आहे, फक्त टॉपिक घेणार आहे, बरोबर. तर कोणकोणते टॉपिक तुम्ही केले पाहिजे जेणेकरून तुम्हाला फायदा होईल हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्हाला रूपरेखा देऊन टाकेल. अभ्यास जरी झाला नसेल तर कशा पद्धतीने अभ्यास करू शकता हे तू हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, लगेचच व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. सगळ्यात पहिल्यांदा सामान्य ज्ञान हा जो टॉपिक आहे त्यावर विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी टॉपिकवर खूप सारा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भर होता. तर चालू घडामोडी कोणते, तर जून दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस यामध्ये चालू घडामोडीवर प्रश्न विचारले होते. आणि प्रश्न कसे होते तर नियुक्ती टॉपिक, बरोबर, नुकत्याच दिलेल्या नियुक्ती, तसेच खेळ, तसेच आता भारतरत्न पुरस्कार आता देण्यात आले, असे जे टॉपिक आहे ज्याला आपण स्टॅटिक टॉपिक म्हणतो, बरोबर. तर या टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारण्यात आले होते. तर हे कुठून प्रिपरेशन करायचं हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यानंतर इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, राज्यघटना, सामान्य विज्ञान. आपली जी जी केची आपण जी नाईन्टी नाईन रुपीजची सिरीज घेऊन आली होतो ना, त्यातले विद्यार्थी मित्रांनो सर्व प्रश्न त्यातलेच होते. सर्व विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सॲप मेसेज केला, हवं तर मी तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर करेल. सर्व प्रश्न त्यातीलच होते. त्यामुळे काय करायचं आहे आपण, जर तुम्ही अजून जर सामान्य ज्ञानाचा जर प्रश्नसंच घेतला नसेल तर तुम्ही लगेचच घ्या. यामध्ये चार हजार प्लस प्रश्न मल्टिपल चॉईस प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलंय, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. यामध्ये आपण बघू शकता राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था हे सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केले. तर नक्की परचेस करा, तुम्हाला फायदा होईल. जर एखाद्या विद्यार्थी मित्राला चालू घडामोडीचे जर टॉपिक पाहिजे असेल तर लक्षात घ्या, आपल्याकडे जून दोन हजार बावीस ते जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतचे टॉपिक आहे. पण तुम्ही जून दोन हजार तेवीसपासून जानेवारीपर्यंतचे सर्व जे चालू घडामोडी प्रश्न ते डोळ्याखालून घालून घ्या. याची प्राईज आहे नाईन्टी नाईन रुपीज. परचेस करण्याकरता आपण सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करू शकता. त्यानंतर आता पुढे आहे मराठी. मराठी टॉपिकवर कोणते प्रश्न आले, पॅराजंबल म्हणजे जी वाक्यरचना आहे, वाक्य वाक्याला स्प्लिट केलं, वर खाली केलं आणि वाक्याची योग्य जुळणी करा. सहसा हा जो टॉपिक आहे तो इंग्लिशमध्ये विचारला जातो, परंतु मराठीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर उतारा हा जो टॉपिक आहे त्यावर देखील प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर वाक्यबदल म्हणजेच होकारार्थी ते नकारार्थी करा, नकारार्थी होकारार्थी या टॉपिकवर प्रश्न होता. त्यानंतर विरुद्धार्थी समानार्थी प्रश्न, वचन विचार, लिंग विचार, क्रियापद काळ हे सर्व टॉपिक तुम्हाला कव्हर करायचे. मराठी हा टॉपिक अगदी सोपा होता, ज्यांनी बेसिक कव्हर केलं त्यांना हे सर्व प्रश्न विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जमले. आता मराठी व्याकरणाची जर आपल्याला तयारी करायची असेल तर मराठी व्याकरणावर हे सर्व टॉपिक आपण कव्हर केलेत. कमी वेळात तुमचा फायदा होईल. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप लगेचच करून द्या. त्यानंतर इंग्लिश, इंग्लिश टॉपिकसाठी पॅसेजवर प्रश्न होते, one word substitution, error, spelling, antonym आणि इडियम्स हे टॉपिक होते. हे टॉपिक तुम्हाला करायचे. ते सोडून आता तुम्ही कोणते टॉपिक केले पाहिजे तर बाकी जे टॉपिक आहे इंग्लिशमधील, बरोबर, ते सुद्धा टॉपिक करून घ्या आणि मेनली फोकस या टॉपिकवर करा, तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर रिझनिंग, रिझनिंगवर विद्यार्थी मित्रांनो सिम्प्लिफिकेशनवर प्रश्न होते, मिश्रण प्रमाणावर प्रश्न होते, भागीदारी ज्याला पार्टनरशिप म्हणतो, जॉमेट्री भूमिती, प्रॉफिट लॉस सरासरी या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आले होते.
त्यानंतर बुद्धिमत्ता या टॉपिकवर चिन्ह, अंक, अक्षरमालिका, असमानता, सहसंबंध, अक्षरमालिका या टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारण्यात आले होते. आता तुम्हाला ॲप्टिट्यूडमध्ये जी बुद्धिमत्ता चाचणी आहेत हे सर्व टॉपिक, अंकगणिताचे हे सर्व टॉपिक तयारी करून घ्या. बेरीज, क्षेत्रफळ, सरा सरासरी, बॉडमास जेवढे टॉपिक आहेत तसेच बुद्धिमत्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर वन टेन एकशे एकोणतीस रुपयामध्ये आपण घेऊ शकता. पुढचाही शिफ्टचा प्रश्न आपण घेऊन येणार आहे, त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच जर आपण पेपर दिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आले ते खाली कमेंट करा. आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा. आणि एक तुम्हाला आवर्जून विनंती, तुम्ही बाकी कोणतंही घेतलं नाही तरी चालेल, परंतु जी केचा जो आपला सेट आहे ना तो घ्या, नाईंटी नाईन रुपीजमध्ये आहे, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. Thank you.